पिंटू मगदूम फार्मसी कॉलेजच्या शिक्षक आणि विद्यार्थ्यांचे घवघवीत यश. इंटरनॅशनल फार्मसी अँड फार्मॅकोव्हिजिलन्स सप्ताहाच्या निमित्ताने स्वालाईफ बायोटेक यांनी राष्ट्रस्तरीय विविध स्पर्धांचं आयोजन केलं होतं. सदरच्या स्पर्धांमध्ये अनिल alias पिंटू मगदूम मेमोरियल फार्मसी कॉलेज धरणगुत्तीमधील प्राचार्य, शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी मिळून एकूण सात बक्षिसे मिळवली. त्यापैकी चार शिक्षकांनी आणि तीन विद्यार्थ्यांनी प्राप्त केली.
संस्थेचे प्राचार्य डॉक्टर सचिन नेटवे यांना रिसर्च प्रपोजल रायटिंगमध्ये पहिले व पोस्टर मेकिंग स्पर्धेत तिसरे बक्षीस, अध्यापिका मनाली भिडे यांना पोस्टर मेकिंग स्पर्धेमध्ये पहिले व अध्यापिका सायली पाटील यांना रिव्ह्यू आर्टिकल रायटिंग स्पर्धेमध्ये दुसरं बक्षीस मिळालं. तर विद्यार्थ्यांमध्ये कुमारी साक्षी कुगे हिला स्लोगन मेकिंग स्पर्धेमध्ये पहिले व कुमारी साजिदा नदाफ हिला व्हिडिओ मेकिंग स्पर्धेमध्ये पहिले व कुमारी प्रतीक्षा ऐनापुरे हिला ब्लॉग रायटिंग स्पर्धेमध्ये तिसरे बक्षीस मिळालं. सर्व विजेत्यांना स्वालाय बायोटेक यांच्याकडून सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर विजय मगदूम, उपाध्यक्ष तथा सेक्रेटरी ॲडव्होकेट डॉक्टर सोनाली मगदूम यांनी सर्व विजेत्यांचे अभिनंदन केलं. महानकार्य न्यूजसाठी अमर नलवडे, जयसिंगपूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.